पुन्हा एकदा राज्यातील एक मोठा प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलंय. तर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी अनिल देशमुख यांच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेत. यासोबतच हिंडेनबर्ग रिसर्चने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमुळे एकच खळबळ उडाली. तर महाराष्ट्रात देशातील सर्वात मोठा रेल्वेचा बोगदा होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अकरा ऑगस्ट, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रोजगारांसंबंधीची. गेल्या काही काळात मराठी तरुणांना रोजगार मिळवून देणारे महाराष्ट्रातील अनेक मोठे प्रकल्प हे गुजरातला गेले. यामागे राजकीय कारस्थान असल्याचे अनेक आरोप प्रत्यारोप झाले. आता पुन्हा एकदा एक मोठा प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. महिंद्रा कंपनीचा चीनच्या कंपनीसोबत पंचवीस हजार कोटींचा करार झाला. यानुसार इलेक्ट्रिक कार बनवण्याचा हा प्रकल्प असून याचं मदर युनिट नाशिकला तर प्रकल्प गुजरातला उभारला जातोय. सुरुवातीला हा प्रकल्प महाराष्ट्रात उभारला जाणार असल्याची चर्चा होती, मात्र नंतर तो अचानक गुजरातला उभारण्याची तयारी सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. या चर्चांदरम्यान राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी खुलासा केलाय. सामंत म्हणाले की
नाशिकचा महिंद्रा अँड महिंद्राचा प्रकल्प हा परराज्यामध्ये गेल्याच्या संदर्भातला एक फेक नरेटिव्ह काही राजकीय नेते सेट करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु राज्याचा उद्योगमंत्री म्हणून याचं स्पष्टीकरण देत असताना जे महिंद्रा अँड महिंद्राच्या मॅनेजमेंटनं जे पत्र दिलेलं आहे ते पत्र मी तुम्हाला दाखवलंय. त्याच्यातला इंग्रजी अर्थ आणि मराठी अर्थ देखील काही लोकांना मी समजून सांगणार आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे, as there has been some unnecessary speculation raised by the Reuters, म्हणजे जे आर्टिकल लिहिलं गेलं, the company on its own consider it necessary to clarify to the stock exchange that the article is unfounded. हा शब्द महत्वाचा आहे, आर्टिकल is unfounded. आणि पुढचं पण वाक्य महत्वाचं आहे, and there is no truth in the matter. म्हणजे या प्रकरणामध्ये काही तथ्य नाही असा स्वतः महिंद्रा अँड महिंद्रानं आज खुलासा केलेला आहे. महिंद्रा अँड महिंद्रा याच्यामध्ये असं म्हणतंय की हे जे काय अनावश्यक तर्कवितर्क लावले जात आहेत एखाद्या आर्टिकलमधनं, ते सगळे चुकीचे आहेत, याच्यामध्ये काही सत्यता नाही, हे सगळं खोटं आहे. हे स्वतः महिंद्रा अँड महिंद्राच्या मॅनेजमेंटनं स्टॉक एक्सचेंजला दिलेलं आहे. आता हे स्टॉक एक्सचेंजला का दिलं, तर अशा पद्धतीची बदनामी केल्यानंतर महिंद्राचे शेअर्स अपडाऊन होऊ शकतात, म्हणून सरकारला हे पत्र देण्यापेक्षा महिंद्रा अँड महिंद्रानं स्टॉक एक्सचेंजला हे पत्र दिलेलं आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आरोप प्रत्यारोपांची. मुंबईच्या माजी पोलीस आयुक्तांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांवर पुन्हा गंभीर आरोप केलेत. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनाही अटक करण्यासाठी माझ्यावर तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दबाव आणला होता, असा खळबळजनक आरोप परमबीर सिंग यांनी केलाय. आपण मात्र कुणावरही खोटा गुन्हा दाखल करणार नाही असंही देशमुख यांना सुनावल्याचं सिंग म्हणालेत. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या इतर काही नेत्यांना अटक करण्यासाठी सुद्धा देशमुख यांनी दबाव आणला होता. या संदर्भात शरद पवार यांच्या सिल्व्हर ओक आणि उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी बैठक झाली होती. या बैठकीला शरद पवार, अनिल देशमुख, अनिल गोटे उपस्थित होते असंही परमबीर यांनी नमूद केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे हिंडेनबर्ग संबंधीची. प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांच्या कंपन्यांवर आरोप करणारी American short seller firm Hindenburg Research पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. याचं कारण म्हणजे हिंडेनबर्गने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये समथिंग बिग सून इंडिया म्हणजेच भारताबद्दल लवकरच मोठं काहीतरी असं लिहिण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्याकडून लवकरच एखाद्या भारतीय कंपनीबद्दल काही मोठी माहिती उघड केली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे हिंडेनबर्ग रिसर्च यावेळी कोणत्या कंपनीबाबत काय खुलासा करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. जेव्हा हिंडेनबर्ग रिसर्चने गौतम अदानी यांच्या समूहावर आरोप केले होते तेव्हा अदानी समूहाचे शेअर्स प्रचंड कोसळले होते. इतकंच नाही तर गौतम अदानी हे जगातील पहिल्या दहा श्रीमंतांच्या यादीतून बाहेर पडले आणि त्यांची एकूण संपत्तीही कमालीची घसरली होती. यानंतर भारताच्या राजकारणात देखील हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्यामुळे आता हिंडेनबर्गकडून काय खुलासा केला जातो याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे देशातील सर्वात मोठ्या रेल्वे बोगद्याची. नुकतेच केंद्रीय मंत्रिमंडळाने जालना ते जळगाव या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या प्रस्तावित रेल्वे मार्गाला मंजुरी दिली. सात हजार एकशे सहा कोटी रुपये खर्च करून बांधला जात असलेला हा रेल्वे मार्ग जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा व वेरूळला जोडला जाणार आहे. यामुळे देश व विदेशातील पर्यटकांना या पर्यटन स्थळांना भेटी देणं सोयीस्कर होणार आहे. विशेष म्हणजे या रेल्वे मार्गावर रेल्वेचा सर्वात मोठा बोगदा देखील तयार केला जाणार आहे. या बोगद्याची लांबी तेवीस पॉईंट पाच किलोमीटर एवढी असेल. येत्या पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता असून यामुळे महाराष्ट्रातील जालना, औरंगाबाद आणि जळगाव हे जिल्हे रेल्वेने जोडले जाणार आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ए आयची. गेल्या अनेक दिवसांपासून ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे अनेकांच्या नोकऱ्या जाणार अशी चर्चा होतीये. आता अमेरिकेतील एका बड्या कंपनीतील कर्मचाऱ्यांना याचा पहिला झटका बसणार आहे, कारण सिस्को ही अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपनी सुमारे चार हजारहून अधिक कर्मचाऱ्यांना घरी पाठवण्याच्या तयारीत आहे. रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार सिस्को कंपनीने सायबर सुरक्षा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या इमर्जिंग क्षेत्रांमध्ये विस्तार करण्यावर लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळे सिस्को लवकरच नव्या कर्मचारी कपातीची घोषणा करणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी क्रीडा विश्वातली. कुस्तीपटू विनेश फोगाट अपात्रता प्रकरणावरील निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, पण हा निकाल पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय आहे आणि याचा निकाल आता कधी लागेल याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
भारताची कुस्तीपटू विनेश फोगट पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास किलो वजनी गटात अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती खरं तर. मात्र अंतिम सामन्याआधीच तिचं वजन शंभर ग्रॅम अधिक भरलं आणि त्यामुळेच तिला अपात्र ठरवलं गेलं. या सगळ्या प्रकरणात तिला सुवर्णपदकाचा सामनाही खेळता आला नाहीये. आता यानंतर या निर्णयाविरोधात विनेशने क्रीडा लवादाकडं याचिका दाखल केली होती आणि त्यामध्ये ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांनी तिची बाजू मांडली होती. तिनं तिला संयुक्त रौप्य पदक मिळावं अशी यामध्ये विनंती केलेली होती. या प्रकरणाची सु सुनावणी शुक्रवारी झाली आहे. त्यानंतर आता शनिवारी या या प्रकरणातला निकाल येईल असं अपेक्षित होतं, मात्र रात्री उशिरा आलेल्या निर्णयानुसार तरी आज निकाल जाहीर होणार आहे. त्याचबरोबर सध्या तरी अशी माहिती समोर येते की कदाचित आज एका ओळीचा निकाल दिला जाऊ शकतो, तर याबाबतचा सविस्तर निकाल हा नंतर दिला जाईल. आता आज अंतिम निर्णय काय येणार आहे याकडे नक्कीच भारतीयांचं लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. हॉलिवूडमधील दिग्गज दिग्दर्शक जेम्स कॅमेरून यांचे जगभरात चाहते आहेत. त्यांच्या अवतार या चित्रपटाच्या पहिल्या व दुसऱ्या भागाने बॉक्स ऑफिसवर तगडी कमाई केली होती. प्रेक्षकांचा या चित्रपटांना जगभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. या चित्रपटाचा पहिला भाग दोन हजार नऊ मध्ये आणि दुसरा भाग दोन हजार तेवीस मध्ये प्रदर्शित झाला होता. आता दिग्दर्शक जेम्स कॅमेरून यांनी एका कार्यक्रमात अवतार थ्री या चित्रपटाची देखील घोषणा केली आहे. अवतार फायर अँड ॲश असं या चित्रपटाचं नाव असणार आहे. सोबतच निर्मात्यांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख देखील जाहीर केली आहे. हा चित्रपट एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.